नमस्कार, महा एम टी बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहेत. पहिले प्रथम मला आपल्या सर्वांची क्षमा मागायची आहे की गेले महिना दीड महिना मला येता आलं नाही, थोडे घरगुती अडचणी होत्या, त्यामुळे इथे इच्छा असूनसुद्धा मला व्हिडिओ करता आले नाही. परंतु आता व्हिडिओ पुन्हा सुरू होत झाले. आज त्यातला पहिला व्हिडिओ आहे. आता घटस्थापना परवा आहे, नवरात्र आपल्या इथे सुरू होणार आहे. नवरात्र हा देवीचा उत्सव असतो आणि देवीचं काम दुष्टांचा संहार हे असतं. सध्या ते काम पश्चिम आशियामध्ये इस्रायलची सैन सेना करते आहे. आपण बघतोय की पश्चिम आशियात गेल्या सात ऑक्टोबरला इस्रायलवरती जो अमानुष हल्ला झाला आणि त्यांच्या नागरिकांना गुंड प्रवृत्तीचे जे दहशतवादी होते हमासचे, त्या सगळ्यांनी येऊन त्या नागरिकांना मारलं तर आणि त्यांना पकडून नेलं, त्यांच्यावरती बलात्कार केले, अत्यंत लहान लहान मुलांना ओव्हनमध्ये घालून भाजून मारलेलं आहे. असल्या दर्जाची ती माणसं होती, नीच माणसं. आणि त्याचा बदला घ्यायला इस्रायलने सुरुवात जो केलेली आहे तो अजून तो बदला पूर्ण झालेला नाही आहे. आता दोन चार पुढच्या आठवड्यामध्ये या सगळ्या प्रकाराला एक वर्ष पूर्ण होईल. वर्षपूर्तीला israel आणखीन काय भयंकर बदला घेते आपल्याला माहीत नाही. बरं, त्यावेळेला काय गाझापट्टीमध्ये हा हल्ला चालला होता. गाझापट्टीमध्ये हमास ही जी इस्लामी प्रतिरोधाची चळवळ आहे ती दहशतवादीच लोक आहेत, त्यांनी हे सगळं त्यांनी कुरापत काढली आणि इस्रायलने मारायला सुरुवात केल्यावर ते सगळ्या जगभर रडत सुटले की आमच्या माणसांना मारतायत, आमच्या माणसांना मारतायत, केलं कशाला तुम्ही हे. त्याच्यावरती मी मागे व्हिडिओ केलेले आहेत. तर सध्या गाझा संबंध बेचिराग झालेला आहे आणि अजूनही उरल्या सुरल्या लोकांना टिपण्याचं काम इस्रायलचं चालूच आहे. परंतु हे होत असताना इस्रायलच्या उत्तरेला जो लेबनॉन म्हणून छोटा देश आहे त्या देशामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून एक दहशतवादी संघटना कार्यरत आहे. त्या संघटनेचं नाव आहे Hezbollah. Hezbollah या अरबी शब्दाचा अर्थ आहे अल्लाचं सैन्य, म्हणजे देवाचं सैन्य म्हणू अशा पद्धतीचं. आणि सध्याचा हिजबुल्लाचा जो सेक्रेटरी जनरल म्हणजे सर्वात प्रमुख नेता त्यांचा जो होता त्याचं नाव होतं हसन नसरल्ला. नसरल्ला या शब्दाचा अरबी शब्दाचा नसर अल्ला, नसर म्हणजे विजय, त्यामुळे नसरल्ला म्हणजे देवाचा विजय असं त्याचं नाव होतं. आणि हा आता चौसष्ट वर्षाचा झाला झाला गेल्या ऑगस्टला, एकतीस ऑगस्ट एकोणीसशे साठ त्याचा जन्मदिवस होता. परंतु त्यानंतर सत्तावीस सप्टेंबरला म्हणजे आत्ता परवाच्या शुक्रवारी त्याला खतम करण्यात आलं. इस्रायलनी तर सांगूनच ठेवलं होतं की हिजबुल्लानी कारण नसताना याच्यामध्ये आमच्या लोकांना मारायला सुरुवात केली आणि आणि नसरल्लानी सांगितलं होतं की हमासच्या बरोबरीने आम्ही सुद्धा तुमचा बदला घेणार आहोत. खरं म्हणजे हमास ही सुन्नी संघटना आहे, नसरल्लाची Hezbollah ही पूर्णपणे शिया संघटना आहे आणि शिया संघटना असल्यामुळे त्या संघटनेला शिया राष्ट्र जे इराण आहे ते संपूर्ण मदत करतं. एका अर्थाने असं समजता येईल की इराणचीच ती एक ब्रांच आहे, इराणी शिया लोकांचा दहशतवादी गट इथे आहे आणि त्याला इराणची जी इराणी रिपब्लिकन गार्ड कोर या नावाची अत्यंत कडवी संघटना आहे, त्यांची अल कुद्स ब्रिगेड आहे. कुद्स अल कुद्स हे जेरुसलेमचं अरबी भाषेत नाव आहे, म्हणजे याला जेरुसलेम ब्रिगेड असं म्हणण्यात येतं. तर त्या लोकांचे सगळे सैनिक इथे यांच्या मदतीला असतात. नुसते सैनिक नाही, हत्यारं, मिसाईल, सगळ्या गोष्टी, दारुगोळा, सगळ्या गोष्टी लेबनॉनला इराण पुरवतं. यावेळेला नेतान्याहूंनी शपथच खाल्ली आहे की आमच्या शत्रूंचा पूर्णच निपात केल्याशिवाय आम्ही आता थांबणार नाही आहे. आणि हिजबुल्लानी कारण नसताना इस्रायलवरती जेव्हा मिसाईल टाकली आणि इस्रायलच्या शहरांवरती ती पडली, अर्थात इस्रायलचं या मिसाईलमुळे नुकसान होत नाही, कारण त्यांनी जी आयर्न डोम सिस्टीम केली, म्हणजे एकावर एक असे तीन संरक्षण व्यवस्था आहेत, ती मिसाईल हवेतच नष्ट करण्याचं तंत्रज्ञान israel वापरतं. त्यामुळे इस्रायलचं नुकसान जरी झालं नाही तरी त्यांच्यावरती हल्ला होतो हे त्यांना खचितच मानवणारं नाही आहे. आणि त्यामुळे त्यांनी आता हिजबुल्लाच्या विरुद्ध कडक मोहीम सुरू केली आणि त्या कडक मोहिमेचा परिणाम म्हणून या शुक्रवारी या नसरल्लाला यमसदनाला पाठवण्यात आलं. त्याच्या बहात्तर पर्यांच्या देशात त्याला पाठवण्यात आलं. आणि त्यांनी केलं काय की लेबनॉनच्या दक्षिण भागामध्ये दहिये नावाचं जे उपनगर आहे त्या उपनगरामध्ये रेसिडेन्शियल एरियामध्ये यांनी आपली स्वतःचं हेडक्वार्टर ठेवलं होतं. यांचा लुच्चेपणा असा आहे, ही पूर्णपणे दहशतवादी संघटना आहे, यांना कुठल्याही तऱ्हेचं सरकारचं पाठबळ नाही आहे. इनफॅक्ट लेबनॉनचं जे सरकार आहे ते या संघटनेच्या दहशतीखालीच वावरत असतं. एका काळी लेबनॉनमध्ये सत्तर टक्के ख्रिश्चन आणि तीस टक्के मुस्लिम होते. आज परिणाम परिस्थिती अशी आहे, हे साधारण एकोणीसशे चाळीसचं मी सांगतोय, आज परिस्थिती अशी आहे तिथे पाच टक्के सुद्धा ख्रिश्चन उरले नाहीत, सगळे मुस्लिम आहेत तिथे आणि सगळेजण इस्रायलच्या जीवावर उठलेले असतात, असं एक आपल्याला चित्र दाखवलं जातं. पण लेबनॉनची जी सामान्य जनता आहे त्यांना या नसरल्लाबद्दल अजिबात प्रेम नाही आहे, उलटं या नसरल्लाची त्यांना भीती वाटते आणि दहशताच्या जोरावर लेबनॉनवरती हा येऊन बसलेला आहे. हा सरकार नाही, नियुक्त लोकनियुक्त सरकार हे नाही, लोकशाहीचा वरती यांचा विश्वास नाही. अशा माणसाला जेव्हा इतर लोकशाही राष्ट्र पाठिंबा द्यायला बघतात तेव्हा खरोखरच नवल वाटतं. असो, पण यांनी खूप इस्रायलमध्ये दहशतवादी हल्ले केलेले आहेत. एकोणीसशे पंच्याऐंशीपासून ही लोकं कार्यरत आहेत. आज त्यांची संख्या एक लाखाच्या वर सैन्य त्यांच्याकडे आहे असं म्हणण्यात येतं. भरपूर मिसाईल बेस आहेत आणि ते मिसाईलसुद्धा त्यांनी माउंट शहरामध्ये रहिवासी एरियामध्ये केलेत. म्हणजे israel जेव्हा त्यांच्या मिसाईलवरती हल्ला करतं तेव्हा लगेच ओरडायला मोकळीक होते की आमच्या सिव्हिलियन नागरिकांना मारलं. हा खोटा कांगावा कायमच हे लोक करत असतात. परंतु इस्रायलला अशी बातमी मिळाली, आता अशी माहिती पारी पुढे येते की इस्रायलच्या मोसादचा एक अतिशय उत्कृष्ट गुप्तहेर कुठेतरी इराणमध्ये आहे. त्यांनी इराणमधनं बातमी कळवली की नसरल्ला त्याच्या अनेक अनुयायांसह स्पेशल मीटिंग घ्यायला त्यांचं जे हेडक्वार्टर आहे दहिये उपनगरात हरित हरिक नावाची बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगच्या पासनं त्रेपन्न मीटरवर युनायटेड नेशनची शाळा आहे बरं का, लक्षात ठेवा, युनायटेड नेशनची शाळा आहे. म्हणजे उद्या या बिल्डिंगवरती बॉम्ब पडला तर निश्चितच शाळेला नुकसान पोचेल की लगेच ओरडायला मोकळे की शाळेतल्या विद्यार्थ्यांना मारलं म्हणून. अशी यांची वागण्याची पद्धतच आहे. तर इस्रायलला ही बातमी मिळाली तेव्हा नेतान्याहू अमेरिकेमध्ये होते. अमेरिकेला त्यांना कळवण्यात आलं की नसरल्ला आत्ता तिथे पोचलेला आहे आणि फार वेळ ती मीटिंग चालेल असं नाही, तर तुमचं जर सहमती असली तर आपण ह्याचं ऑपरेशन करू. नेतान्याहूंनी त्यांना सांगितलं की गो अहेड. गो अहेड झाल्यानंतर सत्तर किलोमीटर दूर दक्षिणेला इस्रायलच्या एअरबेसवरनं अमेरिकेची F fifteen F fifteen Eagle नावाची अत्याधुनिक विमानं, फायटर बॉम्बर विमानं निघाली आणि त्या विमानांमध्ये एक विशिष्ट प्रकारचा बॉम्ब होता, त्याला बंकर बस्टर बॉम्ब म्हणतात. B L U, bomb live unit one zero nine हे त्या बॉम्बचं टेक्निकल नाव आहे. आणि याचं वैशिष्ट्य काय असतं, या बॉम्बचं वजन नऊशे दहा किलोमीटर किलोग्राम म्हणजे एक टनच्या जवळपास याचं वजन आहे. हजार किलोग्राम म्हणजे एक टन, हा एक टनाच्या जवळपास याचं वजन असतं. असे प्रत्येक विमानामध्ये पाच ते आठ बॉम्ब ठेवता येतात आणि असे एकूण ऐंशी बॉम्ब त्यांनी यावेळेला टाकलेले आहेत, ऐंशी टन टाकलेले आहेत. आणि याची वैशिष्ट्य काय असतं, या बॉम्बला स्टीलचं संबंध कव्हर असतं आणि अशी योजना असते की क तीन ते चार मीटर कॉन्क्रीटचा सुद्धा पडदा भेदून हे हा बॉम्ब आत जातो आणि आत गेल्यानंतर डिलेट फ्यूज असतो, आत गेल्यानंतर तो फुटतो. आणि असा बॉम्ब यांनी या बिल्डिंगवर टाकला ज्याच्यामध्ये नसरल्लाची मीटिंग चालली होती आणि नसरल्ला तिथे गतप्राण झाला. त्या नसरल्लाबरोबर आणखीनही काही महत्त्वाची लोकं तिथे मेली. अली कराकी नावाचा एक Hezbollah चा दक्षिण विभागाचा कमांडर आहे, तो तिथे मेला. त्याशिवाय त्याच्या काही दिवस आधी फुआद शुक्र म्हणून Hezbollah चा एक अतिशय मोठ्या दर्जाचा अधिकारी होता, त्याला लेबनॉनमध्ये मारण्यात आलं. बऱ्याच लोकांना यावेळेला लेबनॉनमध्ये मारलेलं आहे. कारण इस्रायली सैन्याने ऑपरेशन सेदार हडाश म्हणजे नवीन ऑर्डर, ऑपरेशन न्यू ऑर्डर ही सुरू केली आहे आणि Hezbollah ची लोकं टिपायला सुरुवात केली. याचा जो नंतर नेता याची जी जागा घेणार होता त्याला सुद्धा इस्रायलने टिपला. म्हणजे इतके लोक israel मारत चाललाय की Hezbollah चा आता कंबरडच मोडायची पाळी आलेली आहे. Hezbollah नी खूप दंगा केला, आम्ही हे करू, आम्ही येऊ करू, आम्ही इस्रायलला नष्ट करू. तिकडनं इराणनी बोंबलायला सुरुवात केली की आम्ही इस्रायलला नष्ट करू, आम्ही आता बघूनच घेऊ कसे ज्यूज वाचतात. गंमत म्हणजे इराणचे अध्यक्ष खामेनेई, सुप्रीम लीडर, नसरल्ला मेल्याचं कळता क्षणी पळून बिळात जाऊन लपलेले आहेत. सांगण्यात असं आलं की इराणी सैनिकांनी त्यांना ताबडतोब कुठेतरी गुप्तपणे नेलेलं आहे, कारण नाही तर त्यांच्यावरही हल्ला होऊ शकतो. कारण नेतान्याहूंनी सांगितलंय आमच्या विरोधी कारवाई करतील त्यांना क्षमा नाही, त्यांना आम्ही निश्चितच टिपणार, जिथे संधी मिळेल तिथे आम्ही त्यांना मारणार. आणि आता काय केलंय की इराणला ओढल्यामुळे, इराणला लढाईत ओढण्याची ही जी युक्ती इस्रायलनी केलेली आहे ती इतकी परफेक्ट आहे, कारण इराण आल्यानंतर अमेरिका इस्रायलच्या बाजूने उघडपणे उतरली आहे. अमेरिकेने आपलं सैन्य मिडल ईस्टमध्ये, पश्चिम आशियात पाठवलंय. अमेरिकेने आणखीन अत्याधुनिक हत्यारं इस्रायलला द्यायला कबूल केलंय आणि गो अहेड अशा प्रकारचं त्यांनी इस्रायलला सांगितलंय अशी बातमी आहे. आता इस्रायलच्या उपनगरांमध्ये, इस्रायलच्या नाही, लेबनॉनच्या उपनगरामध्ये धुमश्चक्री चालू झालेली आहे, कारण israel आपलं सैन्य आता लेबनॉनच्या दक्षिण भागात घुसवेल अशी पूर्णपणे लोकांना शंका वाटतीये. आणि तसं सैन्य जर दक्षिण भागात लेबनॉनच्या घुसलं तर लेबॅनीज नागरिकांना पळून जायला लागेल आणि सध्याच लेबनॉनमधनं प्रचंड प्रमाणात नागरिकांचा ओघ देशाबाहेर पळून जाण्याचा आहे, कारण त्यांना वाटत नाही की त्यांचं सरकार सरकार त्यांचं इथे संरक्षण करू शकेल. असा हा दहशतवादाच्या विरुद्ध चढता आलेख आहे आणि तो मोसादनी दिलेला आहे. आणि आपण भारतीय लोक यांनी आनंदित व्हायला पाहिजे, पण भारतात काही नतद्रष्ट लोक आहेत जे विरोधी पक्षात जास्त आहेत. राहुल गांधीसारखे बुद्धी फार नसलेले आहेत, जयराम रमेशसारखे बुद्धी फार असून राहुल गांधीचा ऐकणारे आहेत, फारुख अब्दुल्ला आणि महबूबा मुफ्ती या दोघं एकमेकांच्या विरोधात असले तरी या बाबतीमध्ये दोघं जणांनी नसरल्लाच्या मृत्यूचा शोक दाखवलेला आहे. त्याचं श्राद्धसुद्धा बहुतेक ते करतील त्यांना जर करता आलं तर, आणि त्यांना अतिशय वाईट वाटलेलं आहे. पण कोणाबद्दल तुम्हाला वाईट वाटतंय? हा दहशतवादी माणूस होता, यांनी कितीतरी लहान मुलं सुद्धा मारलेली आहेत याच्या संघटनेने. अशा माणसाच्या बाजूने जेव्हा तुम्ही उभे राहता तेव्हा तुमच्या शहाणपणाबद्दल आणि तुमच्या देशनिष्ठेबद्दल शंका निर्माण होते. ओवेसी ते तर लगेचच पुढे आले आणि नसरल्ला कोणीतरी संतच होता अशा तऱ्हेच्या भाषणं त्यांची सुरू झाली. ओसामा बिन लादेनला मानणारी ही सगळी लोक आहेत. दिग्विजय सिंग काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ओसामा बिन लादेन साहिब असं म्हणतात. याच्यावरून लक्षात येतं की काँग्रेस आणि विरोधी पक्ष जे काँग्रेसबरोबर फरफटत चाललेले आहेत त्यांचं प्रेम दहशतवाद्यांच्याकडे आहे, त्यांचं प्रेम भारतीय लोकांवरती नाही आहे. भारतीय लोक मारायच्याच लायकीची आहेत असं त्यांचं बहुतेक समजूत असावी, पण तसं होत नाहीये. आजच असं कळतंय की काल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नेतान्याहूंना फोनवरनं सांगितलं की आपल्याला हे युद्ध थांबवायला पाहिजे, ही वेळ युद्धाची नाही वगैरे, आणि त्यांनी नेतान्याहूंनी सुद्धा आभार मानले. या युद्धाच्या वेळेला नेतान्याहूंनी अत्यंत ओपनली सांगितलेलं आहे की जय भारत. एका आता भाषणाच्या शेवटी तो म्हणला की जय israel, जय भारत, कारण भारत आणि israel हे पारंपरिक मित्र आहेत. शिवाय जो जो कॉरिडॉर बनायचा आहे, मुंबई, मुंबईतनं अबुधाबी, अबुधाबीतनं हायफा, हायफा हायफा हे इस्रायलचं बंदर आहे, हायफामधनं पुढे युरोपला जाणारा कॉरिडॉर, त्या कॉरिडॉरच्या प्रोजेक्टला नेतान्याहू आणि सौदी अरेबिया या दोघांनी आशीर्वाद दिलेला आहे. लवकरच तो कॉरिडॉरसुद्धा पूर्णत्वाला येईल अशी शंका येईल की नाही अशी शंका बाळगण्याचं कारण नाही. नक्कीच त्या कॉरिडॉरवरती काम आता सुरू झालेलं आहे. आणि याचा सगळ्याचा जाच कोणाकोणाला होतो? याचा जाच पाकिस्तानला होतो, याचा जाच इराणला होतो, याचा जाच पा तिथे जी काही मध्य पूर्व किंवा पश्चिम आशियामध्ये मुस्लिम दहशतवादी लोक आहेत त्यांना याचा जाच होतो, कारण त्यांना या अमेरिकेसारख्या शक्तीशी तर लढता येत नाही. पण अमेरिकेमध्ये इन्फॉर्मेशन वॉर वॉरफेअरसुद्धा फार जोराने ते करू शकतात. त्यांना कुठलं युनिट जे आहे नवीन बॉम्ब्सचं ते कुठे पोचेल हे त्यांना बरोबर माहिती असतं आणि त्याचा वापर करून ते शत्रूला नारो नामोहरम करण्यासाठी बरीच मदत करू शकतात. सध्या तरी असं दिसतंय की जगाची दोन तीन फळ्यांमध्ये विभागणी आहे. त्याच्यातला एक मुख्य फळी म्हणजे अमेरिका, यस israel हे दोघं एका बाजूला आहेत आणि अरब राष्ट्र एका बाजूला आहेत. ती एक येमेनमध्ये हुती नावाचे एक बंडखोर जमात आहे ज्यांनी येमेनवरती संपूर्ण ताबा मिळवलेला आहे. त्या हुती लोकांनीच लाल समुद्रामध्ये जहाजांवरती बॉम्ब टाकायला सुरुवात केली होती आणि अमेरिकेच्यावरती हल्ले त्यांनी सुरू केले होते. तर त्याचा बदला म्हणून इस्रायलने काल जाऊन हुतींच्या सुद्धा एका बंदराला आग लावून टाकली. इस्रायलकडे अतिशय पॉवरफुल शक्ती आहे, ज्याचा वापर ते बेधडक करतात, घाबरत घाबरत करत नाहीत. हे खरोखरच त्याला ते कम कौतुकाला प्राप्त आहेत. असो, लेबनॉनमध्ये चाललेलं युद्ध लेबनॉनपर्यंत सीमित राहील असं वाटत नाही. त्याचा त्याचे पडसाद सगळ्या पश्चिम आशियात पडतील असा आत्ताचा तरी हिशोब आहे. या दोघांनी, इराणनी सांगितलं आम्ही बदला घेऊ, पण ते नुसतं बोलतात, करण्याची शक्ती इराणमध्ये नाही आहे. आणि हे नसरल्लाच्याही लोकांनी सांगितलं आम्ही बदला घेऊ. israel म्हणत असेल आम्ही तुमची माणसं मारत राहू, तुम्ही आमचे बदले घेण्याच्या नुसत्या वल्गना करत राहा. सध्या तरी ह्या वल्गनाचा म्हणजे घोषणांचं युद्ध सध्या त्यांच्या बाजूने सुरू आहे आणि प्रत्यक्ष युद्ध israel त्या लढाईमध्ये करत आहे. त्या युद्धाबद्दल इस्रायलला शुभेच्छा देऊया. महबूबा मुफ्ती का यांच्या मागे गेली? कारण हे शिया लोक आहेत आणि तिथे काश्मीरमध्ये शिया व्होट बरंच जास्त आहे. तर त्या मतपेढीला पुरवण्याकरताच फक्त लोकमान्य विद्यापीठामध्ये ते जे पुण्याचं विद्यापीठ आहे तिथे आणि अनेक ठिकाणी अशी कामगिरी चालू आहे की हमास आणि तुमचे Hezbollah यांना जमेल तसा सपोर्ट करायचा. अर्थात ही डावी गँग हे सपोर्ट करते, शहाणा भारतीय मनुष्य कधी त्याला सपोर्ट करत नाही. परवाच एका टी व्ही डिबेटवरती या सपोर्ट करणाऱ्यांना विचारण्यात आलं की मग तुम्ही अल कायदाला सुद्धा सपोर्ट कराल, तुम्ही आयसिसला सुद्धा सुद्धा सपोर्ट कराल. हे सगळं ऐकल्यावर मात्र ते लोक चपापले होते. त्यांना स्पष्टपणे सांगता येत नाही सपोर्ट करू, पण त्यांचं म्हणणं असं आहे की Hezbollah करताय ते योग्यच आहे, Hezbollah करताय ते अजिबात योग्य नाही आहे, त्यांना ठोकलं जात आहे आणि israel त्यांचं पार तळपट होईपर्यंत त्यांना ठोकत राहील हे नक्की आहे. याच्या पुढे आणखीन काय होत राहील ते मी आपल्या पुढे घेऊन येणारच आहे. याचा परिणाम काय होईल तर भारत आणि israel आणि अमेरिका ही फळी अधिकाधिक मजबूत होत चाललेली आहे. बघू पुढे काय होतं ते. इराणला सुद्धा याच्यामध्ये खेचण्यात आलेलं आहे. इराणची हिंमत नाही अमेरिकेशी लढायची, त्यामुळे इराणनी लोक नुसते वल्गना करतायत, प्रत्यक्ष काही होत नाही. असं म्हटलं जातं की इराणच्या याच्या आधीचा राष्ट्रपती जो मेला तो बहुतेक इस्रायलच्याच गुप्तहेरांनी मारला. आणि आता तर हे नक्कीच झालेलं आहे की इस्माईल हानियेला तेहरानमध्ये मारलं, या माणसाला हसन नसरल्लाला जे मारलं त्या सगळ्याची टीप इराणमधल्या मोसादच्या गुप्तहेरांनीच दिली होती. त्यामुळे आता त्यांच्यात आपापसात भांडणं लागलेली आहेत. बघूया पुढे काय होतं ते. मी आपल्याला याच्या संबंधी नवीन नवीन बातम्या आल्या की माहिती देतच राहणार आहे. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपण मित्र आणि परिवाराबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले लाईक्स आणि आपले कमेंट्स जरूर आमच्याकडे येऊ द्या. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.